हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक शासकीय GR काढला आणि तो GR काढून त्यांनी दोन भागामध्ये ही विकसित भारत संकल्प यात्रेचा विभाजन दोन भागामध्ये केलं. एक ग्रामीण भागामधली एक विकसित भारत संकल्प यात्रा आणि दुसरी शहरी भागासाठी एक विकसित भारत संकल्प यात्रा. कारण शहराच्या योजना वेगळ्या आहेत आणि ग्रामीण भागाच्या योजना वेगळ्या आहेत. आणि या संदर्भामध्ये ज्या ज्या नगरपालिकेचे चीफ ऑफिसर आहेत किंवा महापालिका किंवा महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांच्यावर शहरातली जबाबदारी आहे आणि ग्रामीण भागामध्ये गट विकास अधिकारी आणि तहसीलदार म्हणजे हे प्रशासनामधले जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी हे गावागावापर्यंत या भारत विकसित संकल्प यात्रेचा जो भाग आहे तो लोकांच्या पर्यंत हवा म्हणून आज आपल्या इंदापूर शहरामध्ये ही विकसित भारत संकल्प यात्रा आली. आपण सर्वांनी टाळ्या वाजून ह्या यात्रेचं सुद्धा मनापासून स्वागत केलं पाहिजे. 2 दिवसापूर्वी आम्ही बेलवाडीला आपल्या मध्य प्रदेशच्या खासदार कविताताई आल्या होत्या, तहसीलदार साहेब तिथं होते आणि तिथं सुद्धा जवळजवळ 96 गावामध्ये आपली ही यात्रा ग्रामीण भागामध्ये पोच झालेली आहे आणि आज शहरामध्ये ही यात्रा आलेली आहे. खरं म्हणजे या यात्रेचं उद्देश काय? विकसित भारत संकल्पना ही येणाऱ्या पुढच्या 25 वर्षाकरताचा हा आराखडा आहे. म्हणजे 2047 साली आपला भारत देश हा जगामध्ये विकसित करण्यामध्ये आणि विकसनशील घडवण्यामध्ये आणि जगातली सगळ्यात मोठी इकॉनॉमी डेव्हलप करण्यामध्ये जर कुणाचा नंबर 1 लागणार असेल तर तो भारत देशाचा लागणार आहे, हे आपल्या सर्वांना विसरून चालणार नाही. आणि म्हणून हे जेवढे स्टॉल लागले आहेत तिथं या सगळ्या स्टॉलची जरा माहिती घ्या. योजना सोपी आहे, गडबडून जाण्याची काही कारण नाही. ही योजना म्हणजे काय की ज्या ज्या योजना गरीब माणसांच्या करता काढलेल्या आहेत, ज्या ज्या योजना महिलांच्या करता काढलेल्या आहेत, ज्या ज्या योजना अल्पसंख्याकांकरता काढलेल्या आहेत, ज्या ज्या योजना युवकांच्या बेरोजगारी दूर करण्याकरता काढलेल्या आहेत आणि ज्या ज्या योजना शहराच्या विकासाकरता काढलेल्या आहेत, या सगळ्याचा अंतर्भाव या विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये आहे. उदाहरणच सांगायचं झालं तर या ठिकाणी आता चीफ ऑफिसरनी सांगितलं की आपल्याकडं पंतप्रधान आत्मनिर्भर निधी योजना, ही योजना काय?
तर जे फुटपाथवर जे विक्री करतात, साधं काम आहे, माहित नाही आपल्याला, फुटपाथवर जे विक्री करतात त्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे, अशा लाभार्थींना 10,000 रुपयाचं अनुदान. त्या बिचाऱ्याचा महिन्याचा धंदा 10,000चा होत नाही, पण त्याला 10,000 रुपये देण्याचं काम या योजनेमधनं मिळतंय, पण दुर्दैवानं तुम्हाला माहितच नाही. दुसरी योजना त्याच्यामध्ये काय आहे की त्याला जर 1 वर्षाचं कर्ज पाहिजे असेल तर 1 वर्षाच्या कर्जाचा कालावधी हा साधारणतः त्याला 20,000 रुपये त्याला त्यामध्ये मिळणार आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती अशी आहे की या इंदापूर शहरामध्ये आणि आसपासच्या भागामध्ये जेवढे फुटपाथवर व्यवसाय करतात, मग तो टपरीवाला असेल, चायचा गाडीवाला असेल किंवा फळ विक्रीदार असेल किंवा एखादा छोटा मोठा व्यवसाय करणार असेल तर त्याला ह्या योजनेचा लाभ मिळतो. याची माहिती आपण घेऊन जावा, जे पात्र असतील त्याला ते मिळेल. मंजूर करताना त्याला कुठल्या पक्षाची शिफारस लागत नाही, मंजूर करताना ह्याला कुठल्या समाजाची शिफारस लागत नाही, मंजूर करताना फक्त त्या कॅटेगरीतला तो लाभार्थी आहे का नाही एवढंच काम बघायचं आपल्याला. तर याचा फायदा मित्रांनो आपण घ्यावा. दुसरं काम काय याच्यामध्ये, तर पंतप्रधान आवास योजना, ज्याला आपण PMAY अशी योजना आपण म्हणतो, ही योजना तर इतकी महत्वाची आहे. आज आपल्या इंदापूर शहरामध्ये 183 लोकांना त्यांच्या खाजगी जागा होत्या, त्या 183 लाभार्थींना, बरोबर आहे शिवसाहेब, त्यांना आपण पत्र दिलं, त्यांना 2.5 लाख रुपयाचं अनुदान, म्हणजे 1.5 लाख रुपये राज्य सरकार, 1 लाख रुपये केंद्र सरकार, बरोबर आहे का उलटे? 1.5 लाख रुपये केंद्र सरकार आणि 1 लाख रुपये राज्य सरकार, 2.5 लाख रुपयाचं अनुदान 183 लोकांना मिळालं. मला असं वाटतं अजून लाभार्थी याच्यामध्ये आहेत. जी यादी झालेली आहे ती जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांची यादी झालेली आहे. माझी सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की हा फायदा घ्या आणि त्यातून ज्याला घर नाही त्याला घर देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होत आहे. तिसरं महत्वाचं काम जे आहे ते आयुष्यमान भारत योजना, ज्याला आपण 5 लाख रुपयापर्यंत विम्याचं संरक्षण. त्या समोर बसलेल्या सगळ्या मुलींनी घरोघरी जाऊन, मध्ये आम्ही सुद्धा रावसाहेब एक कार्यक्रम घेतला होता आणि तो कार्यक्रम घेऊन आपण बबनराव आपण बऱ्याच ठिकाणी कार्ड वाटप केलं. आज जवळजवळ 7,000 लाभार्थी साधारणतः ते कार्ड वाटप आपण करणार आहे. त्याला 1335 आजार जरी दुर्दैवानं झाले, त्यातला एक जरी आजार झाला तरी त्याला 5 लाख रुपयापर्यंत विम्याचं संरक्षण या कार्डाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि परवा राज्य सरकारने असा एक निर्णय घेतला की महात्मा फुले जन आरोग्य योजना ही सुद्धा 5 लाख रुपयापर्यंत केली आणि जी माणसं याच्यामध्ये बसत नाहीत त्याला तेही कार्ड देण्याचं काम मला असं वाटतं आता राज्य सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार आपण करावा ही एक आपल्याला सर्वांना या निमित्तानं विनंती करायची. चौथा निर्णय, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया याच्यामध्ये सुद्धा वैयक्तिक लाभार्थीला 10 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळतंय. त्यामध्ये 35% प्रमाणे 3.5 लाख रुपयाचं अनुदान त्याला प्राप्त होणार आहे. पण ह्या योजना आपल्याला माहित नाहीत, याचाही या अशा विकसित भारत संकल्पाच्या माध्यमातून आपण फायदा घ्यावा. दीनदयाल अंत्योदय योजना ज्याचा आपल्याला माहिती आहे की 25 किलो 35 किलो धान्य मिळतंय, बचत गटाच्या माध्यमातून मिळतंय. इथं आमच्या एका महिला बचत गटाचा स्टॉल लागलेला आहे, इथं उज्ज्वला गॅस योजनेचा स्टॉल लागलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी बारकाव्याने जर आपण बघितल्या तर ह्या तुमच्या करता आहेत सांगतो. हा ह्या स्टेजवर बसलेल्या माणसाकरता नाही, ते तुमच्या करतायत आणि म्हणून त्याचा फायदा आपण ह्या माध्यमातून घ्यावा. स्वच्छ भारत अभियान यामध्ये सुद्धा साधारणतः शौचालयाच्या बांधकामासाठी 12,000 रुपये हे आपल्याला अनुदान म्हणून यामध्ये मिळतंय. रमाई आवास योजना ही सुद्धा योजना अतिशय चांगली आहे, त्याच्यामध्ये 2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळतंय. आणि दिव्यांग लाभार्थी यांना सहाय्य योजना, आता ही योजना मला तर वाटतं इथं बसलेल्या एकाही माणसाला माहित नसेल सांगतो. ही योजना काय, तर नगरपालिकेला त्याच्या बजेटमधून 10 लाख रुपये दरवर्षी या योजनेकरता काढून ठेवायला सांगितलं, ते पैसे आपल्याकडे शिल्लक आहेत. जर कोणी अपंग असेल, दिव्यांग असेल आणि त्याचं पर्सेंटेज 30%, 40%, 50%, 70% असेल तर त्याला 5,000 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंत वर्षाला एकदा त्याला ती रक्कम एक अनुदान म्हणून त्याला द्यायची. आणि ते सुद्धा 10 लाख रुपये उद्या आपल्याकडे समजा एक 100 माणसं दिव्यांगाची सापडली तर तेवढ्या 100 माणसांना एक पुण्याचं काम आहे, कारण ते बिचाराकडे कुणाचं लक्ष नाही. आणि म्हणून गोरगरीब लोकांच्या करता म्हणून आलेली ही विकसित भारत संकल्पना यात्रा आहे. याचा आपण आपल्या डोक्यामध्ये या गोष्टी आपल्याला बसवण्याची आवश्यकता आहे. आता.